कृष्णेचं पाणी आंधळी तलावातून मान गंगेकडे छेपावलं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून कृष्णेचं पाणी नेर तलावातून आंधळी तलावात सोडल्यानंतर श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक संजय गांधी यांच्या हस्ते या पाण्याचं आंधळी धरणामध्ये जलपूजन करून मानगंगेकडे सोडण्यात आलं यावेळी जलसंपदा विभागाचे अधिकारी बिदालचे ग्रामस्थ शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते या पाण्याचा दहिवडी गोंदवलीसह दुष्काळात पाणी उपलब्ध होणार असल्यानं शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त होत आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची व्हिडिओ लाईक करा शेअर करा धन्यवाद कृष्णेचं पाणी खरंच आता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची जास्त गरज होती या ठिकाणी शेतीसाठी एक दोन पाण्याची आवश्यकता शेतकऱ्यांना होती आणि असं हे पाणी खरोखरच जयाभाऊच्या या या ठिकाणी प्रयत्नानं आपल्या सर्व मानदेशीवासियांना या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आम्ही भाऊंचे मनापासून आभारी आहोत पांडुरंग सप्ताह शेती व्यवसाय करीत असून बोडकेमध्ये म्हणजे प्रथमता आता इथं पाणी सोडण्याचा दा कार्यक्रम झाला तर प्रथमता मंत्री महोदयांचं सुरुवातीला आभार मानतो त्यांच्या अथक प्रयत्नातून हे पाण्याचं नियोजन झालं आणि योग्य वेळी जनावरांच्या पाण्याचा पिण्याचा आणि टँकरचा प्रश्न या ठिकाणी आयरणी वाचताना पाण्याचं बरोबर या वेळेला पाणी सुटलं हे खूप आनंदाचा विषय आहे आणि त्याच्यामुळं जनावरांचा चारा असेल पिण्याचं पाणी असेल फळबागाचे पाण्याचा विषय असेल शेवटच्या शे टप्प्यातल्या पिकांचा शे पाण्याचा विषय असेल तो भाऊंच्या माध्यमातून सुटला आहे ह्याच्याबद्दल मी भाऊंचा खूप खूप आभार आहे आणि सगळे जनतेच्या वतीनं मी त्यांचा आभार माने एवढं थोडं आज या ठिकाणी आधी धरणातून पाणी मानगंगे नदीत सोडण्यात आलेलं आहे आणि प्रत्यक्षात ज्या पाण्याची गरज होती अत्यंत गरज होती अंतिम टप्प्यात पिकं आलेली होती डाळिंबाच्या बागेला कांद्याला म्हणा किंवा पिकांना जी पाण्याची गरज होती आणि ती आज बऱ्यापैकी पाणी सुटल्यामुळं माणसांची गरज भागणार आहे दुसरी गोष्ट की पाणी सुटलं असं कधी वाटतच नव्हतं कारण बरे दिवस झालं लोकांना वाटत होतं की पाणी सुटणारच नाही सुटणारच नाही प्रत्यक्षात पाणी नदी सुटल्यामुळं लोकांना आता येणाऱ्या यात्रा येत्या लोकांना त्या पाण्याचा नक्कीच उपयोग होणार आहे आणि भावनी सांगितलं होतं की एका आठ ते पंधरा दिवसात पाणी सुटल आणि ते खरं करून दाखवलं त्यांनी त्याबद्दल त्यांचं पण अभिनंदन आणि दुसरी गोष्ट सांगायचं सा म्हणजे दुसरी गोष्ट सांगायचं सा म्हणजे पाणी बऱ्यापैकी आता गोंदवलेपर्यंत जाणार आहे दोन चार दिवसात पोचल गोंदवल्यापर्यंत अशा पद्धतीने पाणी पण चांगलं येते माग पाठीमागून सुद्धा हो त्यामुळं गावच्या वतीनं किंवा लोकांच्या वतीनं o que vai vir nando